तर चला, पाडवा पाटवरून आले. असा नाश्ता होता, पोहे, पोहे, चहा. पाणी आलं होतं, असं झालं आहे आवरून. तर गाईला दिलं आहे थोडं फराळाचं. नाही, हे पाणी आलं का आलं का असं होतं आवरून. रांगोळी धुवून काढली आहे, पण आज छान नवीन काढणार आहे पाडव्याची. चला, पाडवा पाटवरून आले, आता छान ओवाळायचं आहे. आज आहे पाडवा, पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता घरातले कामं रेग्युलर. तब्येत अशी आहे माझी आज. दिवाळीचे कामं अशी झालेली तयार. तब्येत खराब आहे. मिस्टर बसले. तर पाडव्याचं ओवाळायचं. तर इथं नारळ आलेले आहे, पेढे. चला, आता ओवाळून घेऊ पाडव्याचं, नंतर भाऊबीज. इकडं देवपूजा पण झाली. आयुष्य असं.
केस घेतले का लांब लांब?
पाहुणे सगळे. भजे खायचे गरम गरम. काय करतोय? भावाची मुलगी आहे. धर ना.
पेढे बावडे कोण आणले का रे मग?
करगुटे छोटे का बरं आणले? तुला मोठे सांगितले.
मोठे.
करगुटे, करगुटे मोठे सांगितले.
दुसरे आणायचे, दुसरीकडे जायचे.
एकच काळा आणला ना. तिला म्हणायचं काळा वेगळा दे. आवाज खराब आहे आवाज. अयो, कोणाकडून आणले बाई? याला तर कामच नाही सर.
स्पेशल आणायचे, वेगळे आणायचे.
एक तर काम आहे ना, ते बाई कसे झाले हात.
भजे दाखव ना.
दाखवले. ते काय पप्पा बांधणार नाही बाबांनीचा तर राहतो का कुठं तर नारळ. आवाजाला फरक पडला थोडा नाही.
यायच्या 500 रुपये दिले मला. काहीच नव्हतं. काही.
मी ओवाळते पप्पांना.
ते करगुटे ते उचल दीदी.
जवळ ये रे.
तिघांनाच द्यायचे ना ते एकत्र देऊन टाक, जाऊ दे. घरी जाऊन सोडून येते.
बरोबर.
त्या बाई त्या पिलूने सोडून दिलं.
चला, पाडवा झालाय आपला.
काय येड्या.
आता काय गिफ्ट भेटत आपल्याला बघू.
उभा घे ना.
आवर ना बाबा.
चला, आपण आलोय माहेरी. हा त्यांचा बाहेरचा परिसर आहे. चालू आहे जेवण. हा बेड आहे त्यांचा.
मग साडी दिली असती काढून. एखादी साडी.
झाला का स्वयंपाक?
पाणी पडू राहिलं.
मम्मी, कपडे दे ग.
भाजी देऊ का?
कशी झाली भाजी?
मेथीची भाजी देऊ का?
भाजी कशी झाली?
या याला मग तुम्ही.
आता वांगे बटाट्याची भाजी, भजे, मेथीची भाजी, भात, पोळ्या, पोळ्यांचा चुरमा.
अगं, मला साडी दिली असती.
मला बसायचं.
ये बरं, इकडे कुठं देते. अय्या, मॅगीला बघ दे ना.
लागलं.
छोटी डिश घे बारे.
सगळ्या जेवत आहे, पण सगळ्या मोबाईलमध्ये. कोणीच म्हणत नाही भाजी कशी झाली, काय कसं झालं.
थांबा एक मिनिट.
मोबाईलमुळं खूप दुनिया व्यस्त झाली आहे.
एकच मिनिट.
आणि खराट तिखट काहीच कळत नाही.
अहो, मी वर गेले ते ना.
आई आहे माझी.
भजी घे भजी. तू बसते का मग? तुला जायचं
छान आहे वांग्याची भाजी,
सोना, सरक तिकडं.
भजे, मेथीची भाजी, साधा स्वयंपाक.
बस तू घे. घे, दे सोना लागेल तर. ना मग तू बस इथं. वर्षा, इथं बस आकाजवळ.
एकत्र जेवण छान वाटत आहे ना.
डोक्यावर हात ठेवायचा.
वर पाय, वर पाय.
वळते.
आता व्हिडिओ नाही घ्यायची का?
केस वर कर.
मला सकाळी म्हणे लग्नापर्यंत इडव राहते.
तिकडं बघ ना.
बॅग घेऊन त्याला बांधते मग लागणार.
हम्म.
तुझं माझं काहीच घातलं नाही.
पाच आयुषला पण ओवाळ.